हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला शेवटचा भात राहिला आहे, तेवढा कापून घेऊ. बघू शकता इथं मागे माझ्या तेवढा आणि इकडं वरती वरती तिथं माझ्या डोक्याच्या वरती भात तेवढा राहिला आहे. शेवट आहे आता. लय वैताग दिला या भाताने, माणसंही भेटले नाही. झोपेतून उठून आलो आता भात कापायला, झोपलो होतो. आज तिघच आहे, मम्मी आहे, मी,
मी कापेल बाई, पण हे, त्या वरचा झाला पाहिजे तो बांधायला ना.
या मांडाळ आहे मागचा.
बाई याच्यात पुराच्या काय
अय मांडाळ, तोंड दाखव ना तो. या मांडाळ आपला, आपला म्हणजे माझा मांडाळ आहे. मोठा भाऊ गेलाय ते आपली पेंडी आणायला, भात बांधायचे. हा तो भात बांधून टाकणार आहे एवढा. चला आता घेतो भात कापून.
म्हणजे उद्या हे असंच बांधता येईल मी तो येणार सगळ्या. मोटर बंद केलती का म्या?
मोटर मी गेलो त्या लाईट जायला होती मोटरची.
आणि मग
आता पापा म्हणते नको सोडू.
पण तो पाहिली नाही का उचकून बंद आहे का चालू आहे?
हा बंदच होती. तिथं कुठं साप होता म्हणते मोटर कशी साप. काय म्हणती?
अरे इकडून जाताना का तुझे होता रे.
मला नाही दिसला.
हा मग त्याच्यावर राहणार आहे तो. तेवढ्या ह्याच्यात तरी.
एक वायर जळेल होती, पिवळी वायर पाहिली नाही तू?
मग एवढा पाच बसले वायर जाळायला.
आता म्हणते तर आता सोडला तर परत त्या तांबटाच्या सरा पाडायच्या.
हा ना, परत मग व्हायचा व्हायचा.
आता जाऊ दे उद्या सोडू.
उद्या काय रे घडी घरी यायला राहील ना. त्या फरशीला मोकळा दिला ना सोडून.
परशीला कुठे ही म्हणत होती पापांना मोकळा सोड, पापांनी नदीला सोडून मोकळं.
हा मोकळा द्यायचा ना सोडून तो. काय नुसता नळ्या काढून टाकायचा. म्हणजे टमाट्याला कमी प्रेशर जाते. सांगून लावला मी.
ही काय पावर खाऊन आली काय माहिती, मकार फास कापी ती. तसं पाहायला गेलं तर सगळ्या वावराचा भातीनेच स्वांगलाय, मी फक्त हवा करीत आहे. म्हाताऱ्या माणसाने बसून कापायचा नाही तर दमला तर. आमचा म्हातारा माणूस दाखवतो तुम्हाला. कधी कधी याच्यावानी बसून कापितोय मी.
पेंड्या आणल्यात भिजून, चाललंय भात बांधायचं काम त्याचं. चला घेतो भात कापून.
बसा, तुमचा व्हिडिओ होईपर्यंत मी एवढं सोंगून टाकेल.
असं म्हणती?
मग.
मला काय तेवढंच लागत आहे मग.
तेच तर.
खरंच बसू का?
हा.
माझ्या वाट्याचा भात घेशील ना कापून?
हम्म.
काप मग काय.
अशी एवढ्या काय लांब लांब बांधवल्या उद्या परत गोळा करा.
लगेच पेंड्या बांधायला अशा कर ना.
येतील आवरा करतात ते काय लय ताप काय काय ताप. हा पण तो टाइमपास होतो ना मग जरा असा नाही सारखा तो. म्हणजे लय उंच नाही घालायचे अशा बुवा. जरा पसरून. आठवर झाला आठवर.
घेतो बघ आपण, मम्मी काय बसून नाही देत मला.
अरे झाला पाहिजे अजून वरचे बाबा. त्या काय कोरडीचा नाही बाबा.
हे समोरचं एक वावर राहिले वरचं, तेवढं आता कधी होतंय काय माहिती, आज झालंच पाहिजे.
दररोज दररोज पुढे या करत बसू का का?
चला जाऊ द्या, घेतो भात कापून आता. आता इथून एवढाच भात राहिला होता कोरडेला होता म्हणून आलो होतो मदतीला. त्याच्यात आता ही म्हणती वरती चाला भाताच्या वावरात, वरती भाताच्या वावरात चिखल आहे. मी काय चिखलात भात कापणार नाही. काडाकाडाने कापिला तर कापीन.
लोकांना बोलविता का कापायला जे व्हिडिओ पाहते ते?
तू काय त्यांना भात देणार रे?
मग द्यायला ना कापू लागला आज.
आता चाललोय वरती जातो. आलो इथं वरच्या भातामध्ये. ह्या भातात पाणी होतं. काडाकाडानेच कापणार बरं का मी. सरक मला कोरडेला जाऊ दे. आता इथून एवढंच राहिलं शेवटचा. तो खालचा कापीन मम्मी, ती कापीन, हा तिचं होईन कापून तेवढं. आता आम्ही दोघं एवढं कापितो, दोघं एवढं कापितो म्हणजे मी फक्त कोरडा कोरडा कापणार आहे. चिखलामध्ये आमची मॅडम जाणार आहे, तिला सवय आहे का नाही ग?
मग.
सवय नाही का तुला मग?
मग मला सवय खूप सवय आहे.
मग तुमच्या इकडे चिखलाचे वावर नाही का खाली?
आमच्याकडे नाही, आम्ही मशनी लाविते वावरांमध्ये.
चिखलामध्ये मशीन लावते का?
चिखल राहतच नाही तर काय.
काय बापा रे आणि ती.
काय बापा रे आम्ही ती म्हणते कधी गेलो तुम्ही मा बापाच्या घरी सोडून?
मला माहितीच नाही जसं चिखल राहतोय का नाही.
मग त्या हावणीच्या वेळेस सगळी का चिखलच राहते ना.
मग सोंगणीला का वाळून जाते?
हा.
बरं चला घेतो एवढं कापून.
तुम्हाला भेळ खायची का?
हा
भेळ खायची का तुम्हाला?
कुठे?
ही का भातात लावली?
भातात कुठे भेळ?
ही.
तिला भेळ म्हणतात का?
मग काय हे दिसत नाही का?
काय माहिती बा काय म्हणतात.
मग आपला भात पा बरं कसं आहे, हा भेळीचा भात आहे म्हणून तो एवढा मोठा आहे.
ती चांगली नाही राहत का?
काय?
खायला चांगलं नाही राहत का ती?
खाया चांगली राहते पण मग ते भेळीचं राहते. एका आता हे कसं आपलं इंद्रायणी आहे ना, तर त्या काहीतरी दुसरंच भात असं त्याच्यातलं असं नाही का?
हां. मग मिक्स म्हण ना.
हं.
भेळ काय म्हणते मग?
मग आम्ही त्याला भेळीचा भात म्हणतो.
काही माणसं घ्यावर भात का आपण मला जायला लागेल आता.
मला लय कंटाळा आलाय आज. आता काय करू?
भात काप.
चल.
तुला काय लाहते?
vada pav.
vada pav नाही राहते, दुकानं बंद राहते.
हा आज राहील, आज बाजार आहे, नाही भेटलं तर ओली भेळ घेऊन ये. बरं का?
तुला नेमकी vada pav लाहते का वल्ली भेळ राहते?
दोन्ही पण.
तू काय बारीक आहे का दोन्ही पण?
मग काही बारीक एवढं भात नाही एकटीनं कापायचं, मग त्या बरं म्हणते नाही थांब बाई, मग तू एकटीच त्याला कापायची नाही कापू लागत.
हा मग तेवढा भात काप, तुला आणेन vada pav.
आणि भेळ?
भेळ नाही आणणार.
का बरं?
बरं आणेन आवर भेळ आणि vada pav. एवढा भात कापून घ्या आका सगळा.
हा.
मी जातो आता.
पण घेऊन या, नाही ते विसरून येशाल.
आणेन आवर.
हम्म.
तर घे आवर भात कापून, नको बसू.
मला लय कंटाळा आलाय.
vada pav भेळ कॅन्सल मग.
तुम्हाला येईपर्यंत कापला म्हणजे बस ना. नाही तर आणा कोणती माणसं भेटत कापाय, मी जाते घरी बसाय.
माणसं भेटत असते मग आपण काय लिहित असतो.
मग तेच तर. मग तुम्ही म्हणते तुला नाही आणणार.
आणीन आणीन.
ये देख बेडू मजा आ गया.
काय झालं?
पाणी आलं.
आला का पाणी?
हा. ते
नाही आयचा वायता घ्या पाण्याची.
आता हा पाटा असं तिथं अडवून ठेवायला लागेल ना ते कडपा टाकलं सगळं भिजून जायच्या रात्रीचं.
एक काम कर. नाही एवढं नाही येणार पाणी ते.
या पाय इकडे पाय दिला का पायांमधून बाबा पाणी येत या. बाबा या या पाय दिसत नाही का?
कुठं?
पाय टाकला का पाणी?
मग आता कुठं टाकी ती?
आता डायरेक्ट ह्या यंगाच घालून मग तिकडे वावरात, खालच्या वावरात टाकून येऊ.
इकडे या साईडला टाक.
कोणते? हाय इकडे टाकी ते जेवढा बसेल तेवढा.
आलं पाणी आता इथं. हां.
पण आता कडपा घालून ठेवते, तिकून आले का वडा पाहून ते घेऊन मग त्या कडपा खाली आणून द्या, मग मी यांगा वाळत घाले.
हां. मला परत दुकानात थांबायला लागेल, मी नाही येणार खाली आता.
मग आता त्या कडपा कोण खाली वाईल वावरात.
तू.
<laughs> एवढी बॉडी गारी कमी ते कमी. हा, या हात पा बरं केवढंच आहे. एक याचा सुद्धा हात नाही. आणि म्हणते तू.
आवर घे, मी जातो आता.
हे इकडं कापू लागा बुवा, आता पाणी आलंय जिडवर कोरडे तेवढं ते घ्या.
हा हा, आवर.
तिकडे पाणी आलंय का काय? तरी म्हणलं कसं काय पळालं तुम्ही ते.
जा, जिथं कोरडं तिथं कापीन मी.
तुम्ही तर लय पुढे गेले हो.
म्हणजे?
मागं हे कोणाला ठेवलंय? उंदरावाने गेलत पुढं कुरताडीत कुरताडीत.
तिकडं चिखल आहे.
आणि मग काय हाताना काही निघत नाही का ते पाय इकडे ठेवायचा कोरडीला?
आता मला केळीला जायचंय म्हणून मग मी कडा कडा घेऊन राहिलो.
मग उंदरावाडी पळ सुटलत का पुढं?
मग तुला बोललो होतं ना, कडकड काढून देईल तुला.
मला मशीन थोडा लावायचे, कड कापून दे सुटले.
आता कोरडं आहे म्हणून काढाने कापून राहिले, नाही तुला आधीच आणलं होतं मी वल्ल्यात कापणार नाही. चला, मी जाते आता, फरशी घेऊन जायची मला केळीला. एवढा कापी ती हा.
काय हो, तुम्हाला कोण कोण बांधून देईल गाडी?
पप्पांना घेऊन जाईन ना. एवढा राहिलाय भात कापायचा, तिकडं मागं मम्मीचा पण राहिलाय. मी जातोय आता, मला फरशी घेऊन जायची. फरशी घेतली मित्रांनो, चाललोय केळीला आता. फरशी विकली आपली, काय फरशी संपत आली होती, 25 रुपये किलोने फरशी घेतली. आता बेळ घेतो, 50ची बेळ द्या आम्हाला वल्ली. आयचा वायचा मला पाणी वेगळा लागत होता. वल्ली ते व्हिडिओ काढायचे ना, आता समजलं नाही मला. जाऊ दे, दे वल्ली तर वल्ली. पाणी वेगळं घ्यायचं होतं पण जाऊ दे आता, निघन गणितच होतं. पोचले घरी आपण, गाडी लावली नाही कुठं, लगेच मान्या बसलाय गाडीवर. चला आता जाऊ घरामध्ये. आमची मॅडम आली का नाही काय माहिती. काय गर्दी झालं का भात का आपण दर येतोय vada pav बेळ.
एवढंच?
एवढंच मग तुला केवढं लागत आहे?
एकच vada pav आणलाय.
मी एक vada pav, आम्ही नाही खात vada pav आम्हाला.
हे एकच वावर कापलाय का मी दोन वावर कापले?
दोन वावरा मग बेळ आणले ना तुला.
मग vada pav दोन आणायचं, बेळ एक एक्स्ट्रा काय म्हणते ते.
तू म्हणली होती एक vada pav आणि बेळ.
मग फोन करा काय आता मी हाय फोनची वाट पाहते.
फोन करायला म्हणलं आता तुला लय भूक लागली.
भूक लागली म्हणजे त्यावर आलते मला डायरेक्ट.
बरे तावारले नाही मग.
मटकी आणली का?
हा, बास होईल ना तेवढा?
हो.
जाऊ का मग? चला जातो आता.
लाईट किती वाजता जाईल?
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
लाईकच करू नका.
लाईक नका करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.